आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 12 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 12 मार्च रोजी दांडी यात्रा दिवस असतो. 12 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1918 रशियाची राजधानी सेंट पीटर्सबर्ग येथून मॉस्को येथे हलवण्यात आली. 1930 महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी 200 मैलाची दांडी यात्रा सुरू केली. 1968 मॉरिशसला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. 1992 स्वातंत्र्याच्या 24 वर्षानंतर मॉरिशस हे प्रजासत्ताक बनले. 1999 सरकारी नोटांवर यापुढे महात्मा गांधींचे चित्र असेल असा सरकारतर्फे निर्णय घेण्यात आला. 1999 झेक प्रजासत्ताक, हंगेरी आणि पोलंड नाटोमध्ये सामील झाले. 12 मार्च रोजी घडलेले जन्म. 1891 नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर, अभिनेते आणि निर्माते. 1911 दयानंद बांदोडकर, गोव्याचे पहिले मुख्यमंत्री. 1913 यशवंतराव चव्हाण, भारताचे पाचवे उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री. 1933 कविता विश्वनाथ नरवणे, लेखिका. 1931 हर्ब केल्लेर, साउथ वेस्ट एअरलाईन्सचे सहसंस्थापक. 1969 फाल्गुनी पाठक, प्रसिद्ध पार्श्वगायिका. 1984 श्रेया घोषाल, प्रसिद्ध पार्श्वगायिका. 12 मार्च रोजी घडलेले निधन. 1942 रॉबर्ट बॉश, जर्मन अभियंते. 1960 क्षितिमोहन सेन, भारतीय इतिहासकार. 1999 यहुदी मेनुहिन, प्रसिद्ध व्हायोलिन वादक. 2001 रॉबर्ट लुडलुम, अमेरिकन लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
वाटला
व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
करवा.